The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. latur येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे मराठवाडा विभागातील नवनिर्वाचित congress खासदारांचा latur काँग्रेसच्या वतीने भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. latur जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा औशाचे सुपुत्र श्री श्रीशैल्य उटगे यांना औसा विधानसभेची उमेदवारी मिळावी या प्रमुख मागणीसाठी औसा येथून सुमारे 500 गाड्यांच्या ताफ्यासह हजारो congress कार्यकर्ते एका भव्य गाडीच्या रॅलीने latur ला रवाना झाले होते. यावेळी मराठवाडा विभागातील latur लोकसभेचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, नांदेड लोकसभेचे खासदार वसंतराव चव्हाण, जालना लोकसभेचे खासदार कल्याण काळे या नवनिर्वाचित खासदारांचा मान्यवरांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष nanapatole, विधिमंडळ गटनेते balasahebthorat, विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijaywadettivar, माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार सतेज पाटील, आमदार amitdeshmukh, आमदार dhirajdeshmukh, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्यासह latur जिल्हाध्यक्ष श्री श्रीशैल उटगे, प्रदेश सचिव अमर खानापुरे तसेच धाराशिव व latur जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे या सोहळ्यातच मान्यवरांच्या हस्ते शंखनाद करून रणशिंगही फुंकण्यात आले. यावेळी आमदार dhirajdeshmukh, आमदार amitdeshmukh, आमदार सतेज पाटील, श्री vijaywadettivar, balasahebthorat, nanapatole, रमेश चेन्निथला, दिलीपराव देशमुख यांची जोरदार भाषणे झाली. तर जिल्हाध्यक्ष श्री श्रीशैल्य उटगे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मराठवाड्यामध्ये congress पक्षाने 3 खासदार उमेदवारी दिल्या होत्या आणि तिन्हीच्या तिन्ही खासदार 100% रिझल्ट असलेला congress पक्ष हा मराठवाड्यामध्ये 1 नंबरवर आला. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये बेरोजगाराची मोठी संख्या आहे. आमचा latur पॅटर्न देशामध्ये जगामध्ये गाजलेला आहे. इथला विद्यार्थी क्षमता आहेत, इथला विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकतो, पण त्याच्या हाताला आपल्या भागामध्ये तेवढे रोजगार निर्माण होत नाही, त्याची निराशा मात्र हाताला येते. मराठवाड्यामध्ये जो ज्वलंत प्रश्न आहे की आमचा विकास जो खुंटलेला आहे, आमचा जर अनुशेष दूर करायचा असेल तर आम्हाला आमचं हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे.
आपल्याला सगळ्यांना तयारी करायची आहे. कोण बनेगा मुख्यमंत्री ही रेस थोड्या वेळासाठी जरी बाजूला आपण ठेवली, पण खऱ्या अर्थानं विरोधक आम्हाला विचारतात आमचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा कोण आहे, तर आम्ही त्यांना हेच सांगतोय की आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ह्या महाराष्ट्रातला सामान्य जनतेचा चेहरा आहे, ह्या महाराष्ट्रातला सामान्य शेतकऱ्याचा चेहरा आहे, ह्या महाराष्ट्रातल्या आर्थिक अडचणीला बेरोजगार झालेला आमचा बेरोजगार तरुण आहे, आमच्या महिला भगिनी आहेत, हाच आमचा चेहरा आहे. ह्यांचेच प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये आणि जसं लोकसभेमध्ये झालं तर लोकसभेमध्ये जे आपल्याला यश मिळालेलं आहे ते जर आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये मिळवून घ्यायचं असेल तर त्या जिद्दीनं आपल्याला सर्वांना कामाला लागावं लागेल. आपला देश लुटून लुटून आपल्या तिजोऱ्या त्यांनी भरल्या होत्या, तर आता आपल्याला असं म्हणावं लागेल, आणि माझं जर पटत असेल तर माझ्यानंतर आपण ती घोषणा द्यावी, ही माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील की बापू लढे थे गोरो से, बापू लढे थे गोरो से, बापू लढे थे गोरो से. ह्याच ब्रीद वाक्यानं येणाऱ्या काळामध्ये परत एकदा आपण सगळ्या नेत्यांना मी आश्वस्त करतो की मराठवाड्यातून लातूरमधून सर्वाधिक जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये घरं फोडण्याचं काम केलं, पण लातूरमध्ये देवघर फोडलं. देवघरातला देव आपल्या बरोबर आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं, ते अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मोठं केलं, हेही आम्ही अजूनही विसरलेले नाही आहोत. आणि लोकसभेमध्ये तुम्ही करून दाखवलं, त्यामुळे विधानसभेमध्ये तुम्ही करून दाखवणार याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये कसलीही शंका नाही. येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण? आता बरं चाललंय, काही बिघडायच्या आधी थोडं शांत व्हा. महाराष्ट्राला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची गरज आहे.
ते congress च्या पुढाकारानं होईल, ते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, असा विश्वास आम्हाला आहे. तुम्ही संध्याकाळी नांदेडला जाणार आहात, उद्या छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, हे सगळं करत तुम्ही मुंबईला पोहोचणार आहात. आणि मुंबईला पोहोचल्यानंतर तुम्ही मंत्रालयाला धडक मारणार आहात हे आम्हाला खात्री आहे. आणि मंत्रालयाला जेव्हा तुम्ही धडक मारणार आहात तेव्हा latur चा विसर पडू नये हे देखील सांगितलंच पाहिजे ना. शेवटी श्रेष्ठीच आहे, आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून कार्यकर्त्याच्या भावना देखील श्रेष्ठींसमोर मांडणं हे महत्वाचं आहे. नाहीतर काय होईल, मला हे म्हणतील कार्यकर्ते उद्या, अहो सगळं झालं, तुम्ही काही बोलत नाही, असं कार्यकर्ते म्हणू शकतील. म्हणून आपल्याकडं latur ची मराठवाड्याची नोंद ही असावी हे देखील या निमित्तानं मी आपल्या पुढं व्यक्त करू इच्छितो. आणि सगळे नेते सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारे आहेत आणि म्हणजे जेवढे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कामाला लागा. श्रेष्ठी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं काम पाहून आपल्याला संधी देतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची चर्चा सुरू आहे आणि पत्रकार देखील सभेला कान लावून बसलेले आहेत. पण आता ब्रेकिंग न्यूज माझ्याकडनं तर त्यांना कधी मिळत नाही, असं त्यांची दुःख आहे कायम. पण नाना भाऊ आहेत ना, ब्रेकिंग न्यूज के बाद breaking news, breaking news के बाद ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज के बाद ब्रेकिंग न्यूज, nanapatole हे तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देतील अशी आशा या निमित्तानं बाळगून मी थांबतो. धन्यवाद.
की 100% रिझल्ट मराठवाड्याला दिला. अमित देशमुखांनी सांगितलं की आता स्टेटच्या मंडळींनी पालकत्व स्वीकारावं. अमितजी, पालकत्व आता तुम्ही स्वीकारलेलं, आता तुम्हाला जबाबदारी मराठवाड्याची आहे, फक्त latur ची नाही, बरोबर आहे ना?
त्यामुळे आता मराठवाड्यातले खासदार निवडून आणण्यामध्ये जसा सिंहाचा वाटा तुम्ही उचलला तसा आता आमदारांचा टक्का सुद्धा congress चा वाढवायची जबाबदारी ही तुमची या ठिकाणी असणार, तुमची जबाबदारी असणार की पुढच्या काळामध्ये या मराठवाड्यातून जास्तीत जास्त congress चे खासदार कसे निवडून येतील ही जबाबदारी आमचे तरुण सहकारी amitdeshmukh घेतील, हा विश्वास निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी. म्हणून माझी लातूरकरांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, ज्या latur च्या भूमीनं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मोठं केलं, त्यांना महाराष्ट्रभर फिरण्याची मुभा दिली, त्यांना देशभर जाण्याची मुभा दिली, तीच परिस्थिती आता या विधानसभेमध्ये या ठिकाणी आहे. latur च्या मतदारांना माझी विनंती आहे, अमित देशमुखांना मराठवाडा आणि महाराष्ट्रभर फिरण्याची मुभा द्या. मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. हा आमचा हिरा या latur चा मराठवाड्यामध्ये आणि राज्यामध्ये या ठिकाणी फिरला पाहिजे, त्याला latur मध्ये अडकून ठेवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करता कामा नये. मोठी जबाबदारी अमित देशमुखांच्यावर या ठिकाणी आहे. ही जबाबदारी समर्थपणे या ठिकाणी करायची असेल, उद्या दुसऱ्या कुणाला या मराठवाड्याचं वकीलपत्र देण्याची गरज नाही, स्टेजवरच्या आमच्या कुणाकडे वकीलपत्र येण्याची गरज नाही, ते 100% वकीलपत्र 1000 रुपये असू दे, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जाईल, ते फक्त अमित देशमुखांच्याकडे जाईल. या पद्धतीचं नियोजन पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागेल आणि हे नियोजन जर यशस्वी करायचं असेल तर latur मध्ये अमित देशमुखांना आपल्याला अडकून या ठिकाणी चालणार नाही.
तीनही पक्षाचं हे सरकार जे चाललंय, फोडाफोडीचं, भ्रष्टाचारी, चोर, डाकू, लुटायला जेवढ्या उपाध्या लावता येईल तेवढे लावा. एवढं हे बदमाश सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात कधी पाहिलं नाही. एवढं बेशरम सरकार कधी तुम्ही 6 वर्षात पाहिलं नसेल, असं सरकार महाराष्ट्राच्या बोकांड्यावर आहे. लोकसभेमध्ये जिरवली आणि मताची कडकी म्हणून आठवली बहीण लाडकी, असं सुरू झालं. आता 1,500मध्ये काय होतं काय? इलेक्ट्रिकचा बिल महिन्याला 1,500 वाढवला, फार 35% इलेक्ट्रिकचे बिल वाढवलं. महागाई भरमसाठ सुसाट वेगाने पडतंय आणि हातात काय तर 1,500 रुपये. 1,500 अजून मिळाले नाही, पण 1,500चा बागुलबुवा केला जातोय. म्हणून तुम्हाला सांगतोय, आमच्याकडे एक म्हण आहे, आजा मेला आणि नातू झाला, म्हणजे घरातली संख्या बरोबर. 1,500 देतील आणि 3,000 तुमचा खिसा कापतील. या चोरापासून सावध राहा माझ्या भगिनींनो. खरं तर तुम्हाला मी विनंती करतोय, जे चित्र पार्लमेंटमध्ये तुम्ही पाहताय, लोकसभेमध्ये ज्या निधड्या छातीचा आपला नेता लढतोय, बिनधास्तपणे लढतोय, ते 56 इंचाची छाती म्हणे. काही जण म्हणे 400 पार, ले 400 पार. एक राहुल गांधींनी अशी जिरवली की 56 इंचाची छाती 36 वर आली, बारीक बारीक होऊन गेली. वर मान करून बोलू शकत नाही आता, भाग पण काढावं लागतं. पार्लमेंटमध्ये आम्ही पाहिलंय, लोकसभेमधून घामसुरी मारते मोदींना, घामसुरी. राहुल गांधींचं नाव पूर्वी त्या RSS वाल्यांना महात्माजी गांधींचं नाव घाबरत होते आणि आज मोदी ना मोदी राहुल गांधीच्या नावाने घाबरतात. ही खरी आपली जीत आहे. लोकसभेच्या पूर्वी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार म्हणून देशाचे पंतप्रधान आरोप करतात आणि चौथ्याच दिवशी त्यांना सोबत घेतात, खांद्यावर हात टाकतात, विचारतात, कैसे हो बेटा अजीत, कैसे हो सरदार? बहुत अच्छे हैं. सरदार ने बोला, कितना खाया बेटा अजीत? सरदार 70,000 खाया. कितना खाया? 70,000 करोड़ खाया. बेटा अजीत बहुत कम खाया, तो इधर आ जा, तिजोरी की चाबी ले जा, जितना खाना है उतना खा जा, कुछ हमको दे जा और कुछ थोड़ा बहुत शिंदे को भी दे जा. म्हणून तिजोरीची चाबी दिली. आज ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांच्या हातात तिजोरीची चाबी देत आहे आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची भाषा करताय. अरे तुम्हाला या मातीमध्ये, मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या मातीत या 10 राज्यातील सामान्य जनता गाडल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. जो होता है अच्छे के लिए. तुमच्या नेतृत्वाला आता सलामी मिळाली आहे. अख्खा मराठवाड्यामध्ये नाना भाऊ, बाळासाहेब आणि आम्ही सोबत आहोत. अमित भैया, जास्तीत जास्त खासदार आमदार या मराठवाड्यातून निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. तो चित्र या ठिकाणी दिसतोय. सूरज सितारे चांद मेरे साथ साथ रहे. क्या कहते हैं? सूरज सितारे चांद मेरे साथ रहे, जब तक तुम्हारे हाथ हाथ मेरे हाथ में रहे, शाखों से टूट जाए वो नहीं है हम, शाखों से टूट जाए वो नहीं है हम, आंधी से कोई करे कि औकात में रहे, उसका नाम है राहुल गांधी. और राहुल गांधी ने आज देश को बदल दिया है. आपण सगळे मिळून राहुल गांधीची ताकद वाढवूया, congress ची ताकद वाढवूया. अमित भैया आणि आमच्या नाना भाऊ बाळासाहेब, आमच्या महाराष्ट्रातील सर्व ताकदवर नेत्यांचा सहकार्य तुमच्या पाठीमागे सदैव राहील हा विश्वास देतो.
आपलं अभिनंदन याकरता करायचंय खरं म्हणजे अमित भैया धीरज भैया आणि तुमचे सगळे सहकारी यांनी एक नवा इतिहास केला. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही ही निवडणूक लढवली आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्या पद्धतीनं अत्यंत सुंदर पद्धतीने लढवली. एक विश्वास आम्हाला दिला होता तुम्ही की तुम्ही प्रचाराला या, परंतु आम्ही निवडणूक जिंकून दाखवतो, खासदार congress पक्षाला देतो. हा जो विश्वास तुम्ही दिला होता तो सार्थ केला. खऱ्या अर्थाने आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना, निरंकर साहेबांना तुमचा अभिमान वाटावा असं काम तुम्ही केलं असं मी या निमित्तानं म्हणेन. झालं, जनता बरोबर असलं काय होऊ शकतं याचं उदाहरण महाराष्ट्रानं संपूर्णपणे दाखवून दिलं की congress जनतेच्या पाठीशी आहे. कोणी गेला म्हणून काही बिघडत नाही, तो किती मोठं नाव असलं. अमित भैया, तुमची जबाबदारी latur जिल्ह्याची नाही, आता तुम्हाला जबाबदारी मराठवाड्याची घ्यायची आहे आणि तुम्हाला महाराष्ट्रातही जायचं आहे. भ्रष्टाचारातून निर्माण झालेलं सरकार म्हणजे आताचं महायुतीचं सरकार हे लक्षात ठेवा. आज यादी करायची ठरली की कोणाकोणाच्या चौकशा चालू होत्या ईडीच्या आणि इन्कम टॅक्सच्या आणि सगळ्या, तर सगळं नामावळी तिथं आता बसलेली आहे मंत्रिपदावर असं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. आपला राज्यघटनेचा विचार पुढे न्यायचा आहे, लोकशाहीचा विचार पुढे न्यायचा आहे, त्याच्यासाठी सुद्धा ही विधानसभा महत्वाची आहे हे विसरून जाऊन चालणार नाही. शेवटी भारतीय जनता पक्षाचा जो अजेंडा आहे, पुन्हा चातुर्वर्ण आणणं, पुन्हा मनुवाद आणणं हा त्यांचा अजेंडा आहे, हे विसरून जाऊ नका. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, राजकारण लक्षात ठेवा आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याचा आपली प्रतिज्ञा असली पाहिजे. मला निश्चितपणे खात्री आहे की अमित भैयाच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या याच्यामध्ये latur ला तर तुम्ही विजय मिळवालच, परंतु मराठवाड्यात आणि महाराष्ट्राच्या विजयामध्ये सुद्धा मोठा सहभाग तुम्ही द्याल याची खात्री मला वाटते. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्या नांदेडच्या गाडीमध्ये आता हे गडबड करणारी लोक नाही बसवायची, चांगली लोक बसवायची. गाडी स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजे. आमचं नांदेड स्वच्छ ठेवायचं, सुंदर ठेवायचं, ही आमची सगळ्यांची जबाबदारी. आणि म्हणून अमित भैया, आपण विलासरावांचा वारसा लाभवत आहे, त्याच्यामुळे नांदेडलाही सुद्धा आपण गाडी घेऊन जाऊ, पण स्वच्छ नांदेड आपण ठेवू, एवढं आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मोदींचं सरकार जे देशात आहे ते चुकून आलेलं सरकार मोदीचं, आता ते चुकून आलेलं सरकार आहे. आणि राहुलजी ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी निभवत आहे तो संपूर्ण देश बघतो आहे. आता तर लोक, जे लोकांनी राहुल गांधींच्या नेतृत्वावर काही लोकांना अडचण होती, पण आता त्यांनाही वाटतं की आमचं चुकलं. खरं तर देशाचे प्रधानमंत्री राहुल गांधीच व्हायला पाहिजे होते आणि मोदी हे काही आता प्रधानमंत्रीचं कामाचे राहिले नाही. की ज्या काही भावना घेऊन एकनाथ जरांगे पाटील लढतात आहेत, मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे असं आपण पाहतो आहे. असंख्य मराठा समाज त्यांच्याबरोबर पाऊस असो, ऊन असो, कुठेही असो, ते त्यांच्याबरोबर जातात आहेत. आता एकट्या जरांगे पाटलाचा करेक्ट कार्यक्रम करायचा तर कोणाचा कार्यक्रम करता? जरांगे पाटलाचा नाही आहे, संपूर्ण समाजाचा करेक्ट कार्यक्रम करायचं. त्यांनी सांगितलं की आमचे नेते राहुल गांधीजींनी कर्नाटकमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, ज्या ज्या राज्यात राहुलजी गेले त्यांना सांगितलं की आमची सत्ता आली तर महिलांसाठी आम्ही काय काय योजना करणार. कर्नाटकमध्ये महालक्ष्मी योजना चालू आहे. हे जे आता आपल्याला थोडेफार पैसे देतात ना, फार गौगाव करतात, ह्या गौगाव करण्यामध्ये त्याच्यातले 270 कोटी रुपये जाहिरातीसाठी खर्च करतात हे सरकार. हे जाहिरातबाजी सरकार आहे. मोदींनी किती घोषणा केल्या असतील 2014 पासून तर कालच्या 2024 पर्यंत किती घोषणा केल्या असतील? त्या घोषणा तुम्हालाही आठवत नाही आणि आम्हालाही आठवत नाही. काही घोषणा राहतात की आम्ही काळा धन आणू, किती लाख रुपये टाकू, विसरले का तुम्ही? आता 2 कोटी युवकांना वर्षाला नोकरी देऊ, 15 लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू. आत्ताच तुमच्या लातूरमधली मुलं मला मिळाली. शिक्षकांची भरती सरकारने बंद केली. विधानसभेमध्ये आम्ही सगळ्यांनी सरकारवर दबाव आणला. सरकारने सांगितले शिक्षकांची भरती आम्ही करतो. आता काही थोडीफार भरती झाली, जास्त नाही झाली. आता ते शिक्षक मला सांगत होते की फक्त 16,000 रुपये पगार आम्हाला देतात. भाऊ, आता मुद्दा आहे की आम्हाला नोकरीत घेतलं, जे काही सेवा नियम आहेत, जे काही पगाराचे नियम आहेत त्याप्रमाणे हे काही आपण टेम्पररी लावले नाही, पण यांना 16,000 रुपये देऊन यांनी काय केलं? यांचा मुद्दा असा आहे, latur पॅटर्न हा शिक्षणाचा पॅटर्न. यांनी त्याला सांगितलं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेनं भंगार पॅटर्न सांगितलं याला, latur पॅटर्नला. आता latur पॅटर्न भंगार पॅटर्न आहे का? हा, एकनाथ शिंदेने काय सांगितलं होतं? भंगार पॅटर्न आहे. या latur पॅटर्नला भंगार म्हणणाऱ्या लोकांनी शिक्षण व्यवस्थेमध्ये सगळ्यात चांगलं काम लातूरने केल्यानंतर त्याला भंगार पॅटर्न करायला हे लोक निघाले असतील तर राज्यामध्येही शैक्षणिक व्यवस्थेचा भंगार करायला हे लोक निघाले. तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायच्या. 2020 मध्ये यांनी जो नरेंद्र मोदीच्या सरकारने जो शैक्षणिक नवीन कायदा जो आणला त्याच्यामध्ये तुमचं वरचं शिक्षण संपवायचं, इकडे जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या आणि सगळं शिक्षणच बंद करून टाकायचं आणि शिक्षणापासून दूर करायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय म्हणणं होतं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता यांनी शिक्षणाची दारं बंद केली आणि GST सारखा टॅक्स लावून तुमच्याकडून पैसे घेऊन देशातल्या मूठभर लोकांच्या घरी तुमचे पैसे पाठवायला लागले. महाराष्ट्रामध्ये जे काही आता सर्वे रिपोर्ट येतात आहेत, जे काही एजन्सीचे रिपोर्ट येतात आहेत, त्या रिपोर्टमध्ये एकदम क्लिअर असं आहे, आजपासून अजून आपल्या जागा वाढतील, त्याच्यामध्ये असं आहे की ही जी भाजप आणि त्यांची जी पिलावळ आहे दोन, ही 100च्या आत 288 मध्ये 100च्या आत हे राहतील आणि महाविकास आघाडी आपण जवळपास 180 100 म्हणजे जवळपास तो आकडा आपण प्राप्त करू अशा पद्धतीची स्थिती आज एजन्सीच्या रिपोर्टमध्ये आहे. JCB आणि JCB नंतर एक कोणती मशीन आहे, डोझर म्हणतात त्याला, हा पोकलँड, हे घरून निघतात तिघे जण, एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार, हे पोकलँडच घेऊन निघतात आणि जेवढं काही लोकांच्या घामाचा पैसा तिजोरीत येतो तो सगळ्याच्या सगळा पैसा कसा घेऊन आपल्याकडे जातो. आणि म्हणून एकाचे जॅकेट वेगळं, एकाचा कपडा वेगळा, असं हे तिरंग हे जे आहे बेरंगी जो विषू, तिरंग्याचा अपमान नाही करणार आपण, याला तिरंगा नाही म्हणणार. हे बेरंगी लोक जे आज सत्तेमध्ये बसलेले आहेत त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात.
मराठवाड़ा में आपने स्थापित कर दिया, सबसे बड़ी पार्टी congress है मराठवाड़ा में, और congress को चैलेंज करने के लिए कोई और पार्टी नहीं है। पार्लियामेंट के चुनाव ने आपने स्थापित कर दिया। पार्लियामेंट के चुनाव में हमारे नेता राहुल गांधी जी के हाथ को मजबूत करने के लिए मराठवाड़े के जनता महाविकास आघाड़ी के साथ रहे और हमारे प्रत्याशियों को भारी बहुमत से जिताया। उससे प्रेरणा लेकर के हमको विधानसभा के चुनाव में काम करना है। बाबा साहब अम्बेडकर ने जो बात की है उसी रास्ता पे चल करके हमने सामाजिक न्याय पहुंचाने का काम की है। आने वाले असेंबली के चुनाव में भी हमको एक होके काम करना है। सबसे बड़ी बात है, आप इस मंच देखिए, congress के सारे नेता, महाराष्ट्र के सारे नेता बैठे हैं, कोई मतभेद नहीं है। महाराष्ट्र में congress एक साथ काम कर रहे हैं, यूनिटी के साथ काम कर रहे हैं, कोई मतभेद नहीं है, एक साथ काम कर रहे हैं।
मैं आपको आपसे ये निवेदन करना चाहता हूं, लोकसभा में इतना भारी विजय हुआ, ओवर कॉन्फिडेंस में नहीं रहना चाहिए। हर चुनाव गंभीरता से लेना चाहिए। लोकसभा का चुनाव अलग है, प्रदेश के चुनाव अलग है। प्रदेश के चुनाव में मुद्दा अलग होगा, राष्ट्रीय स्तर पर जो लोकसभा का चुनाव उसका मुद्दा अलग होगा। प्रदेश की सरकार में, इस प्रदेश की सरकार घोटाले की सरकार है। भारत के सबसे ज्यादा घोटाला आज महाराष्ट्र में हो रहे हैं।
आपण न्यायाची एक लढाई त्या ठिकाणी लढलेली. या निवडणुकीकडे वॉर ऑफ जस्टिस म्हणून बघितलं पाहिजे होतं. या देशाचं संविधान वाचवण्याची, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याची लढाई होती. आम्ही सत्तेची निवडणूक, सत्तेच्या सिंहासनापर्यंत आम्ही पोहोचलो. सत्ता मिळवण्याच्या निवडणुकीमध्ये कदाचित आमचा विजय झाला नसेल, पण त्यांना 400 पर्यंत किंबहुना 300 पर्यंतही आम्ही जे घटना बदलायला निघालेले होते, जे हुकुमशाहीचं राज्य आणणार होते, जे घटना बदलून या देशातल्या गोरगरीब तळागाळातल्या अल्पसंख्याक दलितांच्यावरती अन्याय करू पाहत होते, ज्यांनी शेतकऱ्यावरती अन्याय केलेला होता, त्या लोकांना रोखण्याची ही लढाई होती. आणि म्हणून आम्ही न्यायाच्या लढाईमध्ये जिंकलेले आहोत. आम्ही सत्तेच्या कदाचित लढाईमध्ये थोडे कमी पडले असो, पण सत्याच्या ट्रुथ या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकले असल्यामुळं आम्ही हारलेलो नाही, आम्ही ही निवडणूक जिंकलेले आहोत. आणि म्हणून त्याच आत्मविश्वासाने आपल्याला येणाऱ्या या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे ही भूमिका घेऊन आपल्याला मित्रांनो ही सगळी मान्यवर मंडळी राज्य पातळीवरती काम करणारे आपले प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, ते आपल्याला आग्रहाची विनंती करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. येथील खूप चांगली सभा आमच्या जिल्हा congress च्या अध्यक्षांनी आणि शहर जिल्हा congress च्या अध्यक्षांनी या ठिकाणी आयोजित केली आणि त्यांच्या अनेक सहकार्याने, हे काही एका दुकट्याचं काम नव्हे, शेकडो कार्यकर्ते रात्रंदिवस राबले आणि त्याच्या पाठीमागं अमित भैया आणि धीरज भैयांनी त्याला प्रोत्साहन दिलं आणि हा मेळावा यशस्वी केला. आणि या सगळ्या सभेसाठी जनितालाजी आणि मान्यवर नेते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांना मी धन्यवाद देतो.